रात्री झोपल्यावर अनेकांना वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न पडतात. मग काहींना खूप चांगली पडतात तर काहींची स्वप्न खूप भीतीदायक असतात. पण खूप कमी लोक त्याच्या अर्थाचा विचार करतात. जसं की अशी स्वप्न आपल्याला का पडतात, कशामुळे असे स्वप्न पडले असेल वगैरे. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्याला पडलेल्या प्रत्येक स्वप्नांचे विशिष्ट अर्थ असतात आणि ती भविष्याची दिशा दर्शवू शकतात. प्रत्येक व्यक्तीचे अनुभव, भावनात्मक स्थिती आणि मानसिक आरोग्य यावरून त्यांच्या स्वप्नांची उत्पत्ती होत असते. या स्वप्नांना सामान्यतः तीन मुख्य गटात विभागता येऊ शकतं. शुभ स्वप्ने, जे सकारात्मक गोष्टींचा संकेत देत असतात. अशुभ स्वप्ने, जी अडचणींचा किंवा सावधानतेचा इशारा देतात. विचित्र किंवा निरर्थक स्वप्ने, जी मनाच्या अस्ताव्यस्त विचारातून येत असतात. शुभ स्वप्न आणि त्यांचे अर्थ. पहिलं, देवतांचे स्वप्न. जर स्वप्नात देवतांचे दर्शन झाले असेल तर ते अत्यंत शुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार देवतांचे स्वप्नात दर्शन घडणे हे आपल्या आयुष्यातील सकारात्मक बदल आणि आध्यात्मिक प्रगतीचे संकेत देत असतात. असे स्वप्न व्यक्तींच्या जीवनात शांतता, आनंद आणि समाधान येणार असल्याचं दर्शवतं. अशी स्वप्न ही एक पावित्र्याची जाणीव आहे, ज्यामध्ये ईश्वराशी आपले नाते अधिक दृढ होत असल्याचे संकेत मिळतात. यामुळे मानसिक संतुलन आणि आध्यात्मिक विकासासाठी ही एक शुभ घटना मानली जाते. अशा स्वप्नांचा अनुभव घेणाऱ्याने आपल्या आध्यात्मिक साधनेला अधिक महत्त्व द्यावे. देवाची उपासना नियमित सुरू ठेवावी, कारण हे स्वप्न आपल्या जीवनात मोठ्या शुभ प्रसंगांची चाहूल असू शकते. दुसरं, फुलांचा हार किंवा सुगंध. जर स्वप्नात फुलांचा सुगंध किंवा फुलांचा हार दिसला तर ते अत्यंत शुभ स्वप्न मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार फुलांचा सुगंध किंवा हार पाहणे हे आनंद, समाधान आणि समृद्धीचे प्रतीक आहे. असे स्वप्न जीवनात सुख आणि सकारात्मकता घेऊन येणाऱ्या प्रसंगाची सूचना देते. हे स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात तात्काळ किंवा लवकरच आनंददायी घटना घडण्याची शक्यता असते, जसे की एखादा नवा संबंध, कुटुंबात आनंदाचा प्रसंग किंवा आर्थिक लाभ. फुलांचे स्वप्न हे देखील मनाच्या पावित्र्यतेचा आणि शुभ कार्याच्या शुभेच्छांचा द्योतक असते. अशा स्वप्नांनंतर व्यक्तीने आपल्या जीवनातील सकारात्मकता आणि सौंदर्य वाढवण्याच्या दिशेने प्रयत्न करावे. तसेच आपण करत असलेल्या कार्यांमध्ये उत्साह आणावा, कारण की हे स्वप्न आपल्या आयुष्यातील सुखाचे प्रतीक आहे. तिसरं, पांढरे कपडे. ज्योतिषशास्त्रानुसार पांढरे कपडे पाहणं हे शांती, समाधान आणि मानसिक स्थिरतेचे प्रतीक आहे. त्यामुळे जर स्वप्नात पांढरे कपडे दिसले तर हे अत्यंत शुभ मानले जाते. पांढरा रंग हे शुद्धतेचा, स्वच्छतेचा आणि संतुलनाचा रंग मानला जातो. अशा स्वप्नांमुळे आयुष्यातील ताणतणाव कमी होऊन मानसिक शांतता आणि समाधान प्राप्त होणार असल्याचे संकेत देते. पांढरे कपडे पाहिल्यानंतर अनेकदा व्यक्तीच्या मनातला गोंधळ दूर होऊ शकतो आणि त्याला जीवनातील मार्ग अधिक स्पष्टपणे दिसू लागतो. अशा स्वप्नांचा अनुभव घेणाऱ्या व्यक्तीने आपल्या जीवनातील ताण कमी करण्यासाठी वेळ द्यावा, ध्यानधारणा किंवा योग साधना करावी.
ज्यायोगे शांती व संतुलन वाढेल. चौथं, पैसे किंवा सोने मिळणे. स्वप्नात पैसे किंवा सोने मिळणे अत्यंत शुभ आणि लाभदायी संकेत मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार असे स्वप्न समृद्धी, आर्थिक भरभराट आणि यशाचा सूचक आहे. हे स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तीला लवकरच आर्थिक लाभ, नवीन संधी किंवा काही संपत्ती प्राप्त होण्याची शक्यता असते. अशा प्रकारचे स्वप्न येणं हे एखाद्या महत्त्वाच्या कार्यात यश मिळणार असू शकतं. कदाचित उद्योग, नोकरी किंवा गुंतवणुकीतून आर्थिक प्रगती होणार असते. यामुळे या स्वप्नानंतर व्यक्तीने मिळणाऱ्या संधीचा योग्य प्रकारे उपयोग करण्याची तयारी ठेवावी, कारण हे स्वप्न आपल्याला जीवनात स्थिरता, आर्थिक समृद्धी आणि यशाच्या दाराचे दर्शन घडवत असते. अशुभ स्वप्न किंवा त्यांचे अर्थ. पहिलं, साप किंवा विषारी प्राणी. स्वप्नात साप किंवा अन्य विषारी प्राणी दिसणं ज्योतिषशास्त्रानुसार एक सावधानतेचा इशारा मानला जातो. साप किंवा विषारी प्राणी पाहणे हे शत्रू, अडचणी किंवा जीवनातील काही धोक्यांचा संकेत देऊ शकतात. असे स्वप्न म्हणजे आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींकडून संभाव्य धोका असू शकतो किंवा आयुष्यातील काही समस्यांचा सामना करण्याची गरज भासणार असू शकते. हे स्वप्न व्यक्तीला सूचित करते की त्याने आपल्या आसपास घडणाऱ्या घटनांकडे बारकाईने पाहावे आणि कोणत्याही धोकेबाज संबंधात फसून जाण्याची शक्यता टाळावी. यावेळी आपल्या निर्णयांमध्ये काळजी घेणं आणि सतर्क राहणं आवश्यक असतं. असे स्वप्न आल्यास व्यक्तीने प्रतिकूल परिस्थितीत संयम ठेवावा, स्वतःचा आत्मविश्वास वाढवावा आणि योग्य व्यक्तींच्या संगतीत राहावं. दुसरं, फाटलेली वस्त्रे किंवा रक्त. स्वप्नात फाटलेली वस्त्रे किंवा रक्त दिसणं ज्योतिषशास्त्रानुसार अशुभ संकेत मानले जातात. हे स्वप्न शारीरिक, मानसिक किंवा भावनिक कष्टांचे प्रतीक आहे. अशा प्रकारचे स्वप्न म्हणजे जीवनात काही अडचणी, संघर्ष किंवा तणावाचे आगमन होऊ शकते. फाटलेली वस्त्रे म्हणजे सन्मानाची हानी किंवा कोणत्या तरी क्षेत्रात असुरक्षितता वाटण्याचा संकेत असतो. तर रक्त पाहणे हे मानसिक किंवा शारीरिक वेदनेचे प्रतीक असू शकते. अशा स्वप्नांनी स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तीला संकटाची जाणीव होते. त्याला स्वतःला मजबूत बनवून आव्हानांचा सामना करण्याची तयारी ठेवायला हवी. अशा स्वप्नानंतर व्यक्तीने आपले मानसिक स्वास्थ्य सांभाळावे, तणावांचे व्यवस्थापन करावे आणि गरज असल्यास आपल्या निकटवर्तीयांचा सल्ला घ्यावा. तिसरं, अंधार किंवा कुठेतरी अडकणे. स्वप्नात अंधारात अडकणे किंवा वाट हरवणे हे मानसिक चिंतेचे द्योतक आहे. ज्योतिषशास्त्रानुसार असे स्वप्न व्यक्तीच्या जीवनातील संभ्रम, अनिश्चितता किंवा तणावाचे संकेत देते. अशा स्वप्नांनी सूचित होते की व्यक्तीला आपल्या आयुष्यातील समस्यांवर अधिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे आणि त्यातून मार्ग शोधण्याचा प्रयत्न करावा. अंधारात अडकण्याचे स्वप्न हे आत्मविश्वासाच्या कमीपणाचं लक्षण असू शकतं, ज्यामुळे व्यक्तीला आपले निर्णय अधिक स्पष्टपणे घेणं आणि आपल्याला मार्ग शोधणं कठीण जातं.
अशा वेळी मनातल्या गोंधळाला ओळखून शांतपणे विचार करून समस्या सोडवण्यासाठी ठोस उपाययोजना करणं आवश्यक असतं. तसेच स्वप्नांनंतर आत्ममंथन करणं आणि मार्गदर्शनासाठी योग्य व्यक्तीचा सल्ला घेणं फायदेशीर ठरू शकतं. चौथं, स्वप्नात मृत्यू दिसणे. स्वप्नात स्वतःचा किंवा इतर कोणाचा मृत्यू पाहणे अनेकांना विचलित करू शकते. परंतु ज्योतिषशास्त्रानुसार हे स्वप्न प्रत्यक्ष मृत्यूचे संकेत नसून एका टप्प्याचा अंत आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक मानले जाते. मृत्यूचे स्वप्न म्हणजे एखाद्या जुन्या स्थितीचा किंवा नात्याचा अंत किंवा आपल्या व्यक्तिमत्वातील जुने विचार आणि सवयी सोडून देण्याची गरज असू शकते. हे स्वप्न जीवनातील काही बदलांचे संकेत असू शकतात, जसे की नवीन जबाबदारी, नवीन दिशा किंवा आध्यात्मिक प्रगती. असे स्वप्न आल्यास व्यक्तीने आपल्या आयुष्यातील अनावश्यक गोष्टी सोडून नवीन विचारांसाठी जागा निर्माण करावी, कारण स्वप्नातील मृत्यू हा पुनर्जन्म आणि नव्या सुरुवातीचा मार्ग सुचवतो. याशिवाय काही वेळा आपल्याला स्वप्नात काही विशिष्ट गोष्टी दिसतात, जसं की पाणी, पक्षी, अन्न वगैरे. त्याचा नेमका काय अर्थ होतो तेही जाणून घेऊया. स्वप्नात पाणी पाहणे. स्वप्नात पाणी पाहणे म्हणजे भावना आणि स्थितींचे प्रतीक असते. स्वच्छ पाणी पाहणे हे सकारात्मक मानले जाते आणि अशांत पाणी तणाव आणि संघर्षाचे लक्षण असते. पक्षी पाहणे. पक्षी पाहणे हे स्वातंत्र्य, नवीन संधी आणि यात्रेचे संकेत देतात. विशिष्ट पक्ष्यांवरून त्यांचे अर्थ बदलतात. उदाहरणार्थ कबूतर म्हणजे प्रेम आणि शांतता, तर गरुड म्हणजे शौर्य आणि शक्ती. अन्न आणि फळ पाहणे. अन्नाचे स्वप्न म्हणजे शारीरिक आणि मानसिक पोषणाची गरज दर्शवते. फळ पाहणे म्हणजे यश, समृद्धी आणि शुभ फलाची प्राप्ती होण्याचा संकेत असतो. जर तुम्हाला झोपेत अशुभ स्वप्न येत असतील तर आपल्या जीवनात सात्विकता वाढवण्याची गरज आहे. नियमित ध्यान, जप आणि योग याने मनाचे शुद्धीकरण होऊ शकते. शुभ स्वप्नांसाठी हनुमान, देवी आणि भगवान शिव यांची उपासना करावी. यांच्या उपासनेने मनाची शांतता मिळते आणि सकारात्मक स्वप्न पडतात. सतत अशुभ स्वप्न येत असतील तर गरजूंना अन्नदान करणे किंवा दानधर्म करणे हे उपाय केल्याने त्यांचे परिणाम कमी होतात. त्याचबरोबर नियमित मंगल मंत्राचा जप करावा, ज्यायोगे आपल्यावर वाईट परिणाम होणार नाही. स्वप्नांच्या जगातले रहस्य उलगडणे हे अत्यंत रोचक आहे. स्वप्नांचे विश्लेषण करून आपले भविष्य अधिक स्पष्टपणे समजून घेता येते. jyotishshastra आपल्याला स्वप्नांच्या अर्थाचा विचार करण्यासाठी मदत करत असते आणि जीवनात सकारात्मकतेचा मार्ग दाखवत असते. तुम्हाला जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर आपली प्रतिक्रिया आणि प्रश्न आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुमच्या कोणत्या मित्रांना वाईट स्वप्न पडत असतील तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.